सोबत आहेत. बाळा, खूप दिवसाच्या नंतर बाबा कसं बघते याकडे, कसा आनंद आहे?
हा आनंद होतोय, पप्पा आज घरी येत आहे, असं एक नवीन जन्म भेटल्यासारखं होतोय आजचा दिवस हा. आणि सरकारने आता काळजी घ्यावी की आमचा बाप आमच्यापासून लांब जाणार नाही याची.
मात्र खूप दिवसाच्या नंतर येत आहेत, आतापर्यंत लांब राहिले, त्या भावना कशा होत्या, कसं पप्पाला तू मिस केलंय?
खूप असं दुसऱ्यांचे वडील त्यांच्यासोबत दिसले किंवा हॉस्टेलमध्ये पण मुली त्यांच्या वडिलांसोबत फोनवर बोलताना दिसल्या की असं वाटायचं आज जर आपले पप्पा घरी असते तर आपण सुद्धा फोन केला असता,
कधी काही सांगावंसं वाटलं जेव्हा त्या मुली बोलत होत्या तेव्हा तुला देखील आपल्या पप्पाला काही सांगावं, ते शाळेत यावे, कॉलेजात यावे असं?
असं वाटायचं. पण पप्पा दुसरा आपण जर आपला विचार केला तर समाजातील असे अनेक लेकरं आहेत ते त्यांच्या वडिलांपासून दूर राहून काहीतरी करतात, तर आपण आपल्या वडिलांपासून दूर राहून काहीतरी करू शकतो यात होतं, त्यामुळे जास्त काही वाटलं नाही.
आता ते संपूर्ण यश घेऊन येत आहेत, कसं बघते याकडे?
यश घेऊन त्याचा आनंद आहे. पप्पाने गरीब गोरगरीब जनतेचं कल्याण केलं, त्यांना दोन वेळचं जेवण का होईना पण पप्पांनी दिलेल्या आरक्षणामुळे काहीतरी होणारच. लेकरं आता अभ्यास तर करणारच आरक्षण दिलं म्हटल्यावर.
एक मराठा मुलगी म्हणून आणि जेव्हा कॉलेजमध्ये असेल, शिक्षणात असेल, आरक्षण मिळेल तो क्षण कसा असेल?
आरक्षण म्हणा शिक्षणात लागतं फी सवलत किंवा एखाद वेळेस मार्क जास्त मिळून सुद्धा नंबर न लागणं, अशा बऱ्याच गोष्टी असतात ते की त्याच्यापासून मराठा मराठा वंचितच राहिलेला आतापर्यंत. पण आता कुठेतरी असं वाटतं की मराठा पण सर्व क्षेत्रात पुढे राहणारच.
वडील दूर होते, एवढ्या दिवस होते, तुझ्या डोळ्यांमध्ये जर बघितलं तर तुझे डोळे पाणावले, तू भावूक झालेली आहे, किती मिस केलंय? मात्र हा भावूकपणा आता दूर होतोय, मात्र एक वडील म्हणून तू त्यांना किती मिस केलंय?
पप्पा पप्पाला वडील म्हणून खूप मिस केले. पप्पा जसे वडील आहेत तसे एक मित्र पण म्हणून आहेत, आम्ही त्यासोबत सगळं शेअर करू शकतो. पप्पा पप्पा सांगण्या बोलण्यासारखे शब्द सुद्धा नाही आता. पप्पा खरंच भारी आहेत. पप्पा सांगण्याची गोष्ट
गर्व वाटतो ज्यावेळेस आपल्या पप्पाला सर्व समाज एवढा प्रेम करतो.
नक्कीच पप्पा आता पप्पाला पप्पाबद्दल गर्व वाटणार आधी होता पण आता जास्त वाढला. ते समाजाशी एकनिष्ठ होते म्हणून समाज त्यांच्याशी एकनिष्ठ राहिला आणि पुढे त्यांनी असंच राहावं असं वाटतं. आणि जनतेचं कल्याण आहे त्यांच्या हातून इथून पुढे नक्कीच होणार.
नक्कीच. ज्यावेळेस दीदी बोलत होते तुमचे डोळे देखील पाणावले आहेत, काय भावना आहेत, कसं वाटतंय आज ते घरी येताना?
ती बोलत होती कारण ते उपोषणाला बसल्याच्या नंतर दुःख खूप वाटत होतं की असं वाटायचं सरकारने जर लवकर आरक्षण दिलं असतं तर त्यांना उपोषणाची वेळ नक्कीच आली नसती. तिच्या शब्दातून ते जाणवलं, त्यासाठी डोळ्याला पाणी आलं.
बाळा, तू काय सांगशील? पप्पा घरी येत आहेत, खूप दिवसाच्या नंतर येत आहेत आणि आता तुला तुझे लाड पुरवण्यासाठी पप्पा घरी येत आहेत, तू पहिलं काय पप्पाला मागणार आहे?
सध्या आता असं काही मागणार नाही, कारण पप्पांनी खूप मो- खूप मोठी ज- गोष्ट दिली आम्हाला, त्यामुळे आता सध्या काही मान- मागणार नाही. आणि पप्पांनी जे आरक्षण आणले त्याचा खूप जास्त आनंद झाला की मराठा समाजाला आरक्षण मिळालं.
किती मिस केलंय पप्पा म्हणून?
पप्पाला खूप मिस केले मी ह्या पाच साडेपाच महिन्यात आणि आता पप्पा आल्यावरती त्यांच्याशी खूप गप्पा मारणार, जाऊनच देणार नाही ह्यावेळेस त्यांना.
मात्र ते सांगतायत की मी फक्त पाहुणा आहे, एक ते दोन दिवस घरी राहणार, पुन्हा मी जाणार.
सरकार अशी वेळेस येऊ देणार नाही की आता माझ्या पप्पाला परत जावं लागेल असं.
तुला अशी अपेक्षा आहे किंवा तुला असा अंदाज आहे की सरकार हे सर्व मान्य करेल आणि तुझ्या पप्पाला परत जावं लागणार नाही?
नाही जाऊ देणार सरकार ह्यावेळेस माझ्या पप्पाला उपोषणालाही नाही बसू देणार, या अपेक्षा करू शकते मी सरकारकडून.
आता जर रायगडावर बघितलं तर त्यांच्या पायाला मोच आली होती. हे संपूर्ण दृश्य असेल किंवा मुंबईच्या वाटेने असेल तर हे दृश्य पाहून कसं त्यावेळेस वाटत होतं, कसं फील होत होतं?
ते पप्पाच्या पायाला लागलं एवढं खूप त्रास होत होता, पण आपल्या रा राजांनी पण स्वराज्य निर्माण करण्यासाठी खूप खस्ता खाल्लेल्या आहे आणि मराठ्याचं जर कल्याण का झालं तर पप्पाला खस्ता तर खावाच लागणार आहे, कारण कोणतंही फळ असं सहजासहजी मिळत नसतं. कष्ट केल्याशिवाय कोणतंच फळ येत नाही आणि पप्पा कष्ट करणारच.
आज काय पहिला हट्ट तुझ्या वडिलाकडे तुझा असणार आहे?
पप्पा हट्ट असं काही नाही, पण पप्पानी समाजाचं कल्याण अजून असंच करत राहावं त्याचा आम्हाला जास्त अभिमान आहे. हट्ट असं काही नाही, कधी केला नाही, यापुढे पण करणार नाही. पण दिवसातून एकदा कोणी आमचं बोलणं जरी झालं पप्पाचं तरी बस.
पुन्हा ते सांगतायत, जसं ताईने सांगितलं, पुन्हा ते म्हणतायत की मी फक्त पाहुणा आहे, मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे, अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत. याकडे कसं बघता?
सरकारने अशी वेळ आमच्यावर येऊन देऊ नये. आमचा बाप आमच्यापासून परत दूर जाणार नाही याची काळजी आता सरकारने घ्यायला पाहिजे. जर आमचा बाप आमच्यापासून दूर गेला आणि जर उपोषणापासून जर त्यांच्या जीवास काही बरं वाईट झालं तर मग या सरकारला पण आम्ही जाग्यावर राहून देणार नाही.
काय सांगाल? पुन्हा एकदा आज जर एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया आजची आपण बघितली किंवा आमच्यासोबत ते जेव्हा बोलले, ते घरी आल्याच्या नंतरही असं म्हणत होते, गावात आल्याच्या नंतरही म्हणत होते की मी घरी फक्त दोन दिवसाचा पाहुणा आहे आणि अंमलबजावणी होईपर्यंत मी पुन्हा उपोषणाला बसणार आहे, पुन्हा घरून जाणार आहे.
ह्याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. सरकारने जर त्यांच्यावर वेळ नाही येऊन दिली उपोषणाची तर ते नक्कीच नाही बसणार. पण त्यांना जर आता ह्यावेळेस उपोषणाला बसले तर सरकारच ह्या कारणास जिम्मेदार राहील.
आता ते घरी येत आहेत, पुन्हा जाण्याची देखील भाषा करतायत, मात्र
जिम्मेदार त्यांच्या जीवाला जर काही झालं ह्यावेळेस उपोषणाला बसल्याच्या नंतर त्याला सर्वस्व जिम्मेदार सरकार आणि सरकारच राहील. लवकरात लवकर जर सरकारने अंमलबजावणी केली तर नक्कीच ते उपोषणाला नाही बसणार.
तुम्ही त्यांच्याकडे तशी आग्रही मागणी करणार आहात का काय की उपोषणाला बसायची वेळ येणार नाही किंवा ते म्हणतात दोन दिवसात जाईल, तर तुमची काय मागणी त्यांच्याकडे असणार आहे?
सरकारकडेच मागणी माझी, ह्यांच्याकडे काहीच नाही, कारण जे कुणी देऊ शकत नाही ते त्यांनी दिलंय. सरकारकडेच आहे माझी मागणी की त्यांनी त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नाही देऊ.
तुला अशी खात्री आहे की पुन्हा त्यांना घर सोडावं लागणार नाही?
अपेक्षा आहे सरकारकडून, आमची खात्री कशी सांगू आम्ही, सरकारकडून अपेक्षा. सरकारने आमचा बाप आमच्यापासून दूर नेला तर सरकारला पण मी जागा ठेवणार नाही. आणि उपोषणाला पप्पा परत बसेल याची शाश्वती देता येत नाही, पण सरकार नक्की याची काळजी घेईल की पप्पाला परत उपोषणाला बसता येणार नाही.
अवघ्या काही पावलांवर आता तुझे पप्पा तुझ्या घरापर्यंत येण्यासाठी येऊन ठेपलेत, काय तुझ्या भावना आहेत?
आनंद होतोय, पप्पा किती दिवसांनी घरी येत आहे. आपला पण आपले पण वडील आपल्यापाशी राहणार याचा आता दुप्पट आनंद होतोय. एक नवीन जन्म भेटल्यासारखा आजचा दिवस आमच्यासाठी आहे.
पुन्हा उपोषणाला बसणार नाही यासाठी सरकारला काही इशारा आहे?
सरकारला एकच सांगू इच्छिते, जर आमच्या ब- आमच्या वडिलांना जर परत उपोषणाची वेळ आली आणि जर त्यांच्या जीवास काही झालं तर मग त्याच्या पुढे काय होईल याचे परिणाम तुम्ही आता पुढे बघा.
नक्कीच. तर हा जो संपूर्ण जरांगे पाटील यांचा परिवार आहे त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. आपण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की जे आजूबाजूचे असतील, नातेवाईक असतील, हे सर्व या ठिकाणी येऊन बसलेले आहेत, त्यांची वाट बघतायत. काही या ठिकाणी जर आपण बघितलं तर छोटंसं असं त्यांचं घर आहे. या घरामध्ये सगळ्यांना बसता येणार नाही किंवा सगळेजण मावणार नाही म्हणून बाहेर ताडपत्री या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. या पट्टीवरती सर्व त्यांचे नातेवाईक असतील किंवा घरातले मंडळी असतील, शेजारचे असतील, हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत, सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वांसाठी त्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक भावनिक साथ देखील परिवाराने घातली की पुन्हा सरकार त्यांच्यावर ही वेळ येऊ देणार नाही आणि जर तशी वेळ आली तर सरकारला माझा कडक इशारा आहे असं त्यांच्या चिमुकल्या मुलीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आम्ही पुन्हा बघून घेऊ असाच हा या ठिकाणी इशारा होता. मी अजूनही दाखवण्याचा प्रयत्न करेल प्रेक्षकांपर्यंत, न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांपर्यंत आपण हे एक्सक्लुझिव्ह दृश्य या ठिकाणी पा दाखवतोय. त्यांना घर बसल्या हे सर्व पाहायला मिळतंय. आपण जर आता बघितलं तर जरांगे पाटील यांचं हेच ते घर आहे, छोटंसं घर आहे. सगळे पाहुणे मंडळी पाहुणे असतील, त्यांच्यावर प्रेम करणारे समाजातील अजून कोणी असेल, हे सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत. जर बघितलं तर छोटंसं असं पाटील यांचं हे घर आहे. या घरामध्ये सर्वजण बसणार नाही किंवा मावणार नाही म्हणून बाजूलाच एक मन पेंडॉल टाकून, मंडप टाकून या ठिकाणी गाद्या टाकण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी सर्वजण बसतील आणि त्यांच्यासोबत संवाद साधतील. आपण जर बघितलं तर एक अत्यंत त्यांचा जो चाहता आहे या ठिकाणी आलेला आहे, संघर्ष योद्धा असा टॅटू त्यांनी आपल्या छातीवरती या ठिकाणी कोरलेला आपल्याला दिसून येतोय. जरांगे पाटीलवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वजण प्रेम दाखवतात. काय तुमच्या भावना आहेत? खरं तर ज्यावेळेस हनुमंताला विचारलं होतं की तुम्ही तुमच्या देवावर, तुमच्या रामावर किती प्रेम करता, त्यांनी छाती फाडून सांगितलं होतं की माझ्या हृदयात राम आहे, अशी आख्यायिका आहे असं बोलल्या जात आहे. मात्र आज तुम्ही तुमच्या छातीवरती जरांगे पाटील कोरलेले आहेत, काय तुमच्या भावना आहेत?
ते आमच्यासाठी म- मराठा समाजासाठी ते देवच आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना हृदयस्थानी ठेव ठेवण्याची आमची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही तो टॅटो काढलेला आहे आणि आम्ही सर्व समस्त गावकरी मंडळी खुश.